जागा करा इथं मीडिया. अरे पण मीडियाला जागा करू दे ना, जागा होते ना.
भाई भाई इकडे चेहरा चेहरा.
सर समोर, सर समोर. मागे घ्या ना थोडं. नाही पाठी थोडं.
अरे पाठी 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 सर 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 पुढे बघा सर.
ए पोपटे तिकडे मागे थोडंसा मागे करा. साहेब समोर, मॅडम समोर, मॅडम समोर.
शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा, बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
चला चला.
अहो तुम्ही मोबाईल नका काढू, मी काढेल फोटो. अरे हे उचला स्टँड वरती, सगळ्यांनी स्टँडवर उचला.
ए मोबाईल बंद कर.
ए तू राईटला सारखा अजून. ए कॅमेरामॅन कॅमेरा खाली घे. ए मोबाईल मोबाईल ए मोबाईल.
चला साईडला
बाहेर लोकांची गर्दी आहे.
प्रफुल भाई बाहेर खूप गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे बाहेर, भरपूर गर्दी आहे बाहेर.
हो प्रवेशाला घेतले.
प्रवेशवाले घेतलेत ना आतमध्ये. प्रफुल जागा दे.
थांबा थांबा इकडे.
प्रशांत धन्यवाद.
हो जरा मोकळा करा, जरा स्पेस मोकळा करा सीएम साहेबांचा. रामभाऊ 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 रामभाऊला काय आलं रे? काय बोलतो?
जागा दे ना मला प्रफुल.
हो हो हो, मागे वा, बाकीच्यांनी मागे वा, बाकीच्यांनी मागे वा.
प्रशांत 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 व्हिडिओला जागा दे प्रशांत.
देतो जागा.
माने
हा काढा व्हिडिओ, काढा व्हिडिओ. कोण आहे?
हो थांबा, इकडनं येऊ नका.
समोर
इथून नको जाऊ भाऊ, इथून नको जाऊ. अरे गर्दी आहे ताई इकडे, नको जाऊ गर्दीमध्ये. हा
थांब बाळा, जवळ थांब, थांब बाळा.
गर्दी आहे ताई.
रामभाऊ
मागे घ्या इथून, आधीच मागे घ्या आता. हो हो
का?
जरा मागे ताई, मागे.
प्रशांत थोडा खाली वाका.
हा मी वागतो, मी वागतो. मागे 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 हो ना.
अरे कसा येणार थोडा असा यार?
अरे थोडं पुढे वा, मागे या, मागे या.
समोर बघा, समोर बघा. अरे समोर समोर.
मॅडम इधर
पाठी आहे, पाठी आहे, पाठी आहे.
अरे थांबा ना, समोर काय चालू आहे? साहेब समोर बघा ना, मागे. हा
हो दादा, दादा, साईडला साईडला, चेहरा दाखवू नका पीएम साहेबांचा, चेहरा दाखवू नका. हो माजी नगरसेवक, माजी नगरसेवक, हो सॉरी, चेहरा दाखवू नका.
हे बाळा
थोडा उजेड, थोडा उजेड, उजेड. हा भाई, बस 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 भाई, बस.
प्रफुल ए
थोडं मागे वा. दादा इथून मागे करा आधी, आमच्या इथून आधीच मागे करा. हा आधीच मागे करा. एवढी जागा ठेवा.
माने,
हा एवढी जागा ठेवा, एवढी जागा ठेवा.
अरे माने थांब थांब माने, हे
हा इथे
अजून घे मागे, घे
वायर वायर लहान आहे वायर माने.
घे ना मागे. ए मागे घे, ये मागे अजून.
तुटला भेटला भेटला.
विनू पकडतो
कुणाल बूम कुठे आपला? गेले गेले मागे ये.
प्रशांत,
मॅडम मागे हो, मॅडम मागे थोडं. अरे मॅडम तर अरे आता दुसऱ्याचा गळ्यात टाकतं तर मागे व्हायला लागेल ना. गमछा टाकताना तर मागे करायला लागेल. हा बस ओके. नगरसेवक कोण आहे? झेंडा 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 झेंडा.
नगरसेवक दोन ना, अजून एक कोण आहे?
तुम्ही तिकडे जा ना नगरसेवक,
पहिले नगरसेवकांना मध्ये घ्या.
त्यांना घ्या नगरसेविकांना.
साहेबाचा कामाचा जी दोडगोड आणि Maharashtra भर त्यांची असलेली लोकप्रियता आज आपण जो बघतोय, Maharashtra भर साहेबांचं नाव होतंय, प्रत्येक गाव खेड्यात नाव होतंय, संपूर्ण मुंबई शहर आज स्वच्छ दिसतंय. आज मुख्यमंत्री साहेब स्वतः रोडला उतरतात. हे पहिले मुख्यमंत्री असेल की जे रोडला उतरून आपल्या आयुष्याचा मुख्यमंत्री असणारा टाईम रोड धुतात. एक पहिले मुख्यमंत्री आहेत Maharashtra राज्याला लाभलेले. असा कुठलाच मुख्यमंत्री आम्ही आज बघितला नव्हता. एवढं काम खोलवर काम करतो. आज साहेब येतात तर पूर्ण वार्ड चकाचक होतो, सगळे अधिकारी कामाला लागतात. आणि महानगरपालिका तुम्ही बघत असताना आज महानगरपालिकेचे अस्तित्वात नसताना पण साहेबाच्या दराने आज संपूर्ण मुंबई चकाचक होते.
इथे मेरा पकड, इथे इथे मेरा पकड.
मुंबई कशी वाटते सांगा तुम्हाला. आता चकाचक मुंबई, सुंदर मुंबई. फक्त साहेबांच्या एक काम करण्याची जी कुवत आहे साहेबांमध्ये, ती आज मुख्यमंत्री पदावर साहेबांनी बसून दाखवलेली आहे Maharashtra ला आणि मुंबईला. माझी अनेक कामं, माझं हॉस्पिटल मंजूर झालं. आमचे साहेब मुख्यमंत्री होते अगोदरचे, 11 माळ्याचं हॉस्पिटल रमाबाई आंबेडकर नगराच्या गरीब जनतेला, दलित जनतेला मंजूर झालं. मंजूर झाल्याचं काम चालू करताना फक्त म्हाडानी त्या ठिकाणी आम्हाला NOC दिली नाही. तर त्या टायमाला आम्ही दर दिवस त्या मुख्यमंत्र्याच्या दालनाच्या बाहेर, मातोश्रीच्या बाहेर जायचो. संपूर्ण शिवसेना पक्षाला माहीत आहे. आम्ही दोघं नवरा बायको जायचो. हॉस्पिटलचं काम बंद पडलं आहे, कोणी लक्ष दिलं नाही आहे. फक्त NOC घ्यायचं जी म्हाडाचे BCनी 7 माळ्या पण CC दिलेलं आहे त्याला, परंतु हॉस्पिटलचं काम चालू झालं नाही. रमाबाई आंबेडकर नगर तुम्ही ओळखता, किती गरीब वस्ती आहे ती, दलित वस्ती आहे. त्या ठिकाणी हॉस्पिटल झालं असं काय बिघडलं? तर मुख्यमंत्रीपद गेला असताना 7-8 वर्ष फॉलोअप करताना सगळ्या NOC मी आणल्या, संपूर्ण NOC 40-45 NOC मी आणल्या. तुम्ही कुठलीच मदत नाही केली. तिकडे जाऊन बसायचो मी, भेटायचे नाही. शेवटी शेवटी ते महाराज जितेंद्र आव्हाड त्यांच्याकडे गेलो, त्यांनी रात्री 1:30 वाजता शिवना फोन केला की यांना NOC दे म्हणून, पण ती NOC काय मिळाली नाही मला. परंतु रोज मायनस मायनस होत जाऊन लोकांची कामं होत नाहीत. त्याच्यामुळं मी जो आज साहेबांनी कामाचा जी आज एक.